नमस्कार, जय शिवराय शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, रब्बी 2023-24 या हंगामामधील पीक विमा वाटपास आता सुरुवात झालेली आहे. जसं की बुलढाणा जिल्हा असो, नांदेड जिल्हा असो, यवतमाळ असो, जालना असो, परभणी असो किंवा इतरही काही जिल्ह्यात सुरुवात झालेली आहे. परंतु म्हणजेच की नुसतं जिल्ह्यातील काही तालुक्यामध्ये ती सुरुवात झालेली आहे, म्हणजे पूर्ण जिल्ह्यात म्हणजे पूर्ण जिल्ह्यातील पूर्ण तालुक्यामध्ये ते अद्याप सुरुवात झालेली नाही. कारण की तालुकावाईज असं पीक विमा वाटपास म्हणजेच की वाटप आता राज्य शासनाच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. जसं जसं शासन जे की निधी पीक विमा संदर्भातील उपलब्ध करून देणार आहे त्याप्रमाणे जे की आता पीक विम्याची वाटप सुरुवात होणार आहे. आता तसं तर रब्बी हंगाम 2023-24 मधील हा पीक विमा राज्य शासनाच्या माध्यमातून जो की मंजूर ते करून देण्यात आला, त्याला मंजुरी देण्यात आली आहे. जसं की ती मुख्यतः 3 पिकांना तो पीक विमा मंजूर झालेला आहे. आता कोणते तीन मुख्य 3 पिके आहे आणि कोणत्या कोणत्या जिल्ह्यांना तो मंजूर झालेला आहे, कोणत्या तालुक्याचे त्यात पात्र आहे, किती शेतकरी त्यात पात्र बसलेले आहे, सर्व काही माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. त्याकरता व्हिडिओला न स्किप करता, कुठे बंद न करता पूर्ण पहा. आणि त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन आले असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असल्याच पुढील माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनल Yogesh Pable 2.0 वरती आपला सर्वात आधी बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगू शकतो की ज्या ज्या शेतकरी मित्रांना समज 2023-24 म्हणजेच की रब्बी 2023 खरीप हंगाम सॉरी मित्रांनो रब्बी हंगामामधील जो 1 रुपया तुम्ही पीक विमा भरलेला होता का आणि त्याच्यानंतर जे की पावसामुळे अतिवृष्टीमुळे काही ठिकाणी गारी झाल्या, अवकाळी पाऊस झाले, त्यामुळे शेतकऱ्यांच्या खूप रब्बी पिकांचे खूप मोठे अतोनात नुकसान झालेले होते. याच्या पाहणी ज्यावेळेस तुमच्या वावरामध्ये पंचनामे करण्याकरता गव्हर्नमेंटचे काही अधिकारी आले होते, काही म्हणजेच की गव्हर्नमेंटचे काही अधिकारी म्हणू शकता किंवा काही माणसं आले होते, 2-2 4-4 माणसं आले होते, तुमचे चेक करून फोटो वगैरे काढून त्यांनी नेले होते, तुमचे पंचनामे करून दिलेले होते. आता त्याचाच तो पीक विमा राज्य शासनाच्या माध्यमातून म्हणजेच कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या आदेशानुसार मंजूर करून देण्यात आलेला आहे. आणि आता जवळजवळ मित्रांनो 12 ते 20 जिल्ह्यांना तो पीक विमा वाटपाचा सुरुवात झालेली आहे आणि राहिलेले उर्वरित काही जिल्हे त्यांना पण लवकरातच तो वाटप होणार आहे. तर कोणते कोणते जिल्हे त्यात पात्र आहे आणि कोणते तालुके ते आपण आता व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर शेतकरी तुम्हाला सांगू शकतो की राज्यातील विचार केला असता 34 जिल्ह्यापैकी कमीत कमी मित्रांनो त्याच्यामध्ये जवळजवळ 18 ते 20 जिल्ह्यांना आता तो लेटेस्टमध्ये पीक विमा वाटपास सुरुवात होणार आहे आणि राहिलेले 20 ते 22 जिल्ह्यांना पण लवकरातच तो पीक विमा वाटपास सुरू होणार आहे. तर हिंगोली, वर्धा, नागपूर, अमरावती, गडचिरोली, रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, त्याचप्रमाणे अमरावती, जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पुणे, पालघर, ठाणे, पालघर या बऱ्याच काही जिल्ह्यामध्ये आता पीक विमा लवकरातच वाटप सुरू होणार आहे. म्हणजेच की तारीख याची तुम्हाला सांगू शकतो शेतकरी मित्रांनो, जवळजवळ 15 जुलैपासून ते 30 जुलैपर्यंत म्हणजे 25 जुलैपर्यंत संपूर्ण वाटप म्हणजे की पूर्णतः पूर्ण होणार आहे. आणि जे आता सध्या चालू आहे जसे की जालना जिल्ह्यातील काही बऱ्याच भागात आता पीक विमा वाटपास सुरुवात झालेली आहे. त्याचप्रमाणे बुलढाणा जिल्ह्यात पण वाटपास सुरुवात झालेली आहे, अमरावतीमध्ये पण झालेली आहे, नांदेडमध्ये झालेली आहे आणि त्याच्यापैकी बीड जिल्ह्यांना पण तो पीक विमा भेटणार शेतकरी मित्रांनो. म्हणजे राज्यातील 34 जिल्ह्यापैकी म्हणजे कमीत कमी 24 ते 27 जिल्ह्यांना तो पीकविमा भेटणार आहे रब्बी हंगाम 2023-24 या हंगामामधील. तर ही एक खूप महत्त्वपूर्ण बातमी शेतकऱ्यांकरता होती. ज्या शेतकऱ्यांनी क्लाइम केला असेल नसेल, हे सर्वांनाच तो पीक विमा भेटणार आहे. कारण की आपल्या शेतामध्ये पाहणी करता वेळेस जे पण अधिकारी आले होते, ज्यांनी आपले सर्वे करून नेला होता, नोंद करून नेले होते आपले कोणते कोणते पिके, आता कोणत्या मुख्य 3 पिकांना भेटले याच्याकडे थोडक्यात आपण फोकस करूया शेतकरी मित्रांनो. तर 3 पिकांना तो मुख्यतः भेटलेला आहे. त्याच्यावरती पण काही ज्या ठिकाणी ते नुकसान झाले त्याच्यानुसार तो मंजूर करण्यात आलेला आहे. परंतु मुख्यतः 3 पिकांना भेटलेला आहे, जसे की ज्वारीला भेटलेला आहे, गव्हाला भेटलेला आहे आणि हरभऱ्याला भेटलेला आहे. या मुख्यतः 3 पिकांकरता तो पीकविमा राज्य शासनाच्या माध्यमातून मंजूर करून देण्यात आलेला आहे. आणि तुम्हाला सांगू शकतो शेतकरी मित्रांनो, ही जी की 25 जुलैपर्यंत ती सर्व काही वाटप पूर्ण होणार आहे. अमरावती जिल्हा असो, नागपूर असो, वर्धा असो, गडचिरोली असो, चंद्रपूर असो, म्हणजेच की विदर्भातील काय जिल्हे, त्याचप्रमाणे पश्चिम महाराष्ट्रातील आणि मराठवाड्यातील आणि कोकणपट्टीतील काही, म्हणजे तर पूर्णतः त्या जिल्ह्यांना तो पीकविमा लवकरच वाटप होणार आहे. तर हे महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं पीकविमा संदर्भातील, माझ्याकडे उपलब्ध झालेलं होतं म्हणून व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचं काम केलं. आपणास हा माहितीपूर्ण व्हिडिओ माहिती म्हणजेच व्हिडिओमधील माहिती माहितीपूर्ण वाटली असेल तर लाईक नक्कीच करा आणि पुढील माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्याकरता आपल्या चॅनलला मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, मिळवा का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.